New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शनिवारी जल्लोषात सुरू असलेली श्रींची विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी सायंकाळनंतर जनसागर लोटला होता. या गर्दीतून पुढे जाण्यावरून मलाबादे चौकात रात्री साडेनऊच्या सुमारास दोन गटात वाद झाला. शब्दाला शब्द वाढत गेल्यानं दोन गटात हाणामारी झाली आणि एकमेकांच्या अंगावर धावून जात एका युवकाचा शर्ट फाटेपर्यंत मारहाण केली. त्यामुळे संतापलेल्या त्या युवकानं समोरच्या गटातील एकाच्या डोक्यात चाकून वार केला. हा वार वर्मी बसल्यानं तो जमिनीवर कोसळला. त्यामुळे नागरिकांनी आरडाओरडा सुरू केल्यानं काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. काहींनी गर्दीतून त्या हल्लेखोरांचा शोध सुरू केला, तर जखमी युवकाच्या मित्रांनी त्याला तातडीने आयजीएम रुग्णालयात नेलं. जखमीची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलंय. विशेष म्हणजे घटना घडलेल्या चौकात बंदोबस्तासाठी पोलीस उपस्थित होते, मात्र त्यांना घटनेची माहितीच नव्हती आणि शनिवारी रात्री घडलेल्या या घटनेची आजही गावभाग पोलीस ठाण्यात नोंद झाली नाही. त्यामुळे सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.